नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे गावरान शेळी आणि बीटल शेळी या दोन्हीमध्ये काय फरक आहे. तर हा संपूर्ण जो व्हिडिओ होणार आहे तर तो फक्त आपल्या एक व्हिडिओला कमेंट आली त्याच्यावरती हा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा, माझ्याजवळ पूर्णतः गावरान शेळी पालन आहे, फिरस्तीमध्ये मी काम करतोय. काही मित्रांना माहीत असेल, काही मित्रांना माहीत नसेल. तर बघा, मला थोडंफार बिटलचा अनुभव कमी आहे आणि शक्यतो तुम्हाला एक समजावून सांगण्याचा मी एक प्रयत्न करेल की एक बीटल शेळी आणि गावरान शेळीमध्ये काय अंतर आहे. तर बघा मित्रांनो, माझ्याजवळसुद्धा एक बीटल बोकड आहे, शूटर नाव आहे त्याचं. तर त्याच्याबद्दलसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. सुरुवात म्हणजे एक गावरान शेळी. गावरान शेळी बघा, पूर्णतः गावरान शेळी सुरुवातीला त्या शेळीचं वजन कमी असतं. दुसरा म्हणजे जे आपले एक पिल्लांचे वजन वाढ आहे, जे गावरान शेळी आणि गावरान बोकड असेल यांच्या मीटिंगनं जो बोकड तयार होतो तो म्हणजे एक प्युअर गावरान पिलू. तर तो त्याची एक वजन वाढ चांगल्या पद्धतीने होत नसती. कारण बघा, शेळीचं एक वजन कमी. सुरुवात म्हणजे गावरान शेळी आणि उस्मानाबादी शेळीचं एक चांगलं वेट गेन मिळत नाही आणि जो आपलं पिल्लू आहे ते लवकरात लवकर विक्रीलासुद्धा येत नाही. आणि बाकीच्या ज्या संपूर्ण गोष्टी आहे, फक्त या एका कारणामुळे मी स्वतः सांगतो तुम्हाला की मी गावरान शेळीपालन करतो, तर या एका कारणामुळे गावरान शेळीपालन थोडंसं परवडत नाही. बाकी मग बघा, संपूर्ण गोष्टी याच्यामध्ये चांगल्या आहेत. तुमची एक शेळी गावरान जास्त आजाराला किंवा कोणती बिमारी येऊ दे तुम्ही, तर लवकर गावरान शेळी त्याच्यामध्ये एक तुम्हाला हे होत नाही, म्हणजे एक जास्त आजाराला बळी पडत नाही. आणि शक्यतो कोणताही वातावरण असू द्या, कोणत्याही ऋतूमध्ये, कोणताही ऋतू असू द्या, झडगा असो, पाणी असो, सर्दी असो, एक सर्वसाधारण थंडी असो, त्याच्यामध्ये ही जात आपली जास्त आजाराला बळी पडत नाही. एक फायदा तुम्हाला हा याच्यामध्ये जबरदस्त. बाकी मग संपूर्ण फायदे तुम्हाला याच्यामध्ये जबरदस्त आहे. तर बघा मित्रांनो, सुरुवात म्हणजे याला दूधसुद्धा कमी असतो, त्याच्यामुळे एक पिल्ले वाढतसुद्धा नाही. आणि मेन म्हणजे बीटल. बीटल म्हणजे बघा, जी बीटल शेळी आहे त्याला एक दूध जास्त असतं, त्याची एक पिल्ले फास्ट विक्रीला येत असतात, पण ती एक जास्तीत जास्त आजाराला बळी पडत असते. म्हणजे एक आपल्या इकडचं वातावरण त्याला सूट होत नाही आणि ती एक जास्तीत जास्त एक आजाराला बळी पडत असते. काही वेळेस शेळ्या दगावतात सुद्धा. दुसरा म्हणजे एक त्याचे एक मेन फायदा, एवढं जे ती एक आजाराला बळी पडत असेल ते एक सोडून द्या तुम्ही, पण एक मेन फायदा म्हणजे त्या शेळीचे एक पिल्ले लवकरात लवकर विक्रीसाठी येतात. जे आता मी गावरान शेळी पालन करतो, हा पिलू बघता ही पाट, तर त्याच्या जागी जर बिटलची एक पाट असती तर दुपटीने एक मोठी असते. तर हा फायदा आहे. शेळी डिलिव्हरीच्या टायमालाच ज्या टायमाला शेळीची डिलिव्हरी होत असती त्या टायमालाच पिल्लू गावरानचं एक किलोचं असेल सर्वसाधारण, तर एक बीटल शेळीचं जे पिल्लू आहे तर ते 2 किलो असतं जन्मताच. तर त्याच्यामुळे एक आपल्याला एक हे होतं आहे की एक शेळी बीटल शेळी फक्त वेट गेनसाठी आणि एक त्याच्या एक दुधामुळे म्हणजे बघा त्याचे शरीर एक मोठं असल्या कारणामुळे दूधसुद्धा त्याला एक जास्त येत असतो आणि या कारणामुळे बीटल शेळीपालन परवडत आहे. तर बघा आता एक माझ्याजवळसुद्धा एक बीटल बोकड आहे. त्या बीटल बोकडावरून तुम्हाला सांगतो मी की माझ्याजवळ जो आपण एक शूटर नावाचा बीटल बोकड आहे माझ्याजवळ, काय मित्रांना माहीत असेल काहींना माहीत नसेल. माझ्या गावरान शेळ्या आहेत आणि पूर्णतः एक बिटलचा बोकड मी खरेदी केलेला आहे. तर बघा मित्रांनो, बिटलचा जो माझा बोकड आहे तर तो सुद्धा वातावरण जर थोडंसं कमी जास्त झाला, एक कधी ऊन होतं आहे कधी थंडी होते, तर त्याच्यामध्ये ते एक त्याला सर्दी होत असती, कधी कधी त्याला ताप आल्यात 2-3 वेळेस मधात, तर असा आजाराला ते एक बळी पडत असतं लवकरात लवकर. पण तेवढेच आपले एक लहान लहान एक एक महिन्याचं पिल्लू असेल गावरांचं, ते सुद्धा एक आजाराला जास्त बळी पडत नाही. आणि त्याचं जे एक आता हे बोकड बघू शकता तुम्ही, एक 4 दातावरती सध्या असेल आता हे. तर बघा मित्रांनो, ते आदात बच्चा आहे आणि याच्यापेक्षा जबरदस्त हाईट त्याची तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे याच्यापेक्षा वजनसुद्धा त्याचं एक जास्त आहे आणि याच्यापेक्षा ह्या बोकडापेक्षा ते एक लहान आहे. तर बघा मित्रांनो, खुराक तर आपण त्याला देतोच, पण ते एक पूर्णतः बंदिस्तमध्ये बांधून आहे. म्हणजे इकडं जर आपण चरण्यासाठी तेवढं सोडलं त्याला तर हे वातावरण त्याला सेट होत नाही किंवा या वातावरणामध्ये एक त्याचं एक जमत नाही किंवा ह्या शेळ्या त्याला एक सतत मारत असतात, त्याच्यामुळे आपण सोडत नाही. आणि जरा सोडा आपण त्याला तर एक त्याचं वेट घेणं आपल्याला जसं पाहिजे तसं होत नाही, एक खराबसुद्धा ते पिलू होत असतंय. तर बघा दोन्हीमध्ये फरक तुम्हाला आपण सांगितलं, जेवढं आपल्याला एक माहिती आहे किंवा आपले एक जेवढा मला अनुभव आहे तेवढं तुमच्याबरोबर शेअर केलं. आणि मेन म्हणजे एक मुद्दा असं नाही की गावरान शेळीपालन आपल्याला वजनामार्फत एक परवडत नाही. तर बघा तो बोकड जो घेतला आहे आपण तुम्हाला सुद्धा सांगतोय, जो बोकड आपण घेतला आहे तो तर तो आपण एक गावरान आपल्या शेळ्यांना क्रॉस करणार. गावरान शेळ्यांना तो जर आपण क्रॉस केला, सध्या काय आपण क्रॉस केलेला नाही त्याच्यामुळे तुम्हाला सांगू शकत नाही आपण रिझल्ट काय येईल किंवा किती फायदेशीर, पण 100% ते फायदेशीर असणारच मित्रांनो. हा जो पिल्लू आहे तर हे 10,000ला जात असेल तर त्याचं एक क्रॉसिंगचा जर पिल्लू असेल तर सर्वसाधारण ते एक एवढ्याच दिवसामध्ये एक 15,000ला तो पिल्लू जाणार म्हणजे जाणार. तर बघा त्याचे एक वजन वाढवून आपण एक अंदाज लावू शकतो, पण ज्या टायमाला आपण प्रॉपर त्याचं एक क्रॉस करू आपल्या गावरान शेळ्यांना त्या टायमाला एक आपण व्हिडिओ बनवून सुद्धा तुम्हाला दाखवू की एक एक खरोखरच एक फायदेशीर आहे क्रॉस ब्रीडिंग. तर 100% क्रॉसिंगसाठीच घेतला आहे आपण. तर गावरान शेळ्यांना जर आपण तो क्रॉस केला तर त्याच्यानंतर आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल ह्या आशेनंच आपण तो बोकड एवढे दिवस सांभाळला. पण संपूर्ण शेळ्या ह्या बोकडाने आपले गाभण आहे सर्वसाधारण हा क्रॉस झालेला आहे संपूर्ण शेळ्यांना. तर आता एक शेळ्यांची डिलिव्हरी होईल, त्याच्यानंतर पुढच्या वेताला जे आता पुढचं एक वेत आहे शेळ्यांचं त्या टायमाला आपण ते बोकड आपला जो शूटर आहे तो एक शेळ्याच्या खांडामध्ये सोडणार आणि त्याच्यानंतर बघूया की आपल्याला रिझल्ट काय मिळत असते. असे एक वेगवेगळे प्रयोग मी करत असतो मित्रांनो. गावरान शेळीला जर तुम्ही बीटल बोकड क्रॉस करसाल, तुमच्याजवळ गावरान शेळ्या असेल, उस्मानाबादी असेल तर 100% तुम्हीसुद्धा एक क्रॉस करून बघा आणि वेगवेगळे अनुभव तुम्ही त्याच्यामध्ये घेत चाला, जेणेकरून तुम्हाला कळेल की एक शेळी पालनामध्ये बघा तुम्हाला सांगतो मी, आपण प्युअर गावरानमध्ये काम केला. प्युअर गावरानमध्ये जर आपण काम करत असाल तर ते पिलू एक सर्वसाधारण 800 रुपये किलोनंच, काही भागात 800 असेल, माझ्याकडे 800 असेल. तर बघा 800 रुपये किलोनं जात असेल मटण त्याचं. तर एक सर्वसाधारण बीटल बोकड असेल प्युअरमधला, ते जर कटिंग मार्केटवर आपण विक्री केला ते सुद्धा 800लाच चाललं आहे. क्रॉसवरती असेल तो सुद्धा 800लाच चालला आहे. तर एवढा आहे फक्त गावरानला लवकर काही काही लोक घेत असतात आणि गावरानला जेवढे घेणारे आहे तेवढे एक बिटलची सुद्धा म्हणजे एक सर्वसाधारण बिटलसुद्धा तसेच लोक काहीतरी घेत असतात. खेड्यापाड्यामध्ये चालत नाही पण सिटीच्या ठिकाणी लोक घेत असतात. तर बघा मित्रांनो, कोणतंही काम करा, फक्त आपल्याला कटिंग मार्केटवर जर शेळीपालनामध्ये काम करत असाल तर काहीतरी वेगवेगळं म्हणजे एक प्रयोग करत चाला. त्याच्यामध्ये बघा आपल्याला पिल्लांची वेट गेन जबरदस्त व्हायला पाहिजे, तसं काहीतरी वेगवेगळे नुसके करत राहा. माझं एक संपूर्ण मी जे शेळीपालन करतोय तर एक त्याच्यामध्ये आपलं एक वेगवेगळं माइंड आपण लावत असतो, हे नाही तर ते ते. तर बघू आता याच्यामध्ये काय फरक आपल्याला मिळतंय. पण जी आपल्याला थोडीफार माहिती होती ती तुमच्याबरोबर आपण शेअर केली. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. काही हुकचूक झाली असेल तर माफ करा. भेटूया एक अशाच व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.